तर मित्र, हा आहे प्रतापगड किल्ल्याचा नकाशा. तर बघू शकता, जो प्रतापगड किल्ला आपल्याला पुस्तकामध्ये लहानशा रूपामध्ये दाखवला जातो तोच किती मोठा आहे, त्याचा नकाशा किती मोठा आहे, तर त्याबद्दल आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती सांगत आहेत. या ठिकाणी माहिती देणार आहेत, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावतील की नक्की ह्या नकाशाचा अर्थ काय आहे. तर आपण बघून घेऊया.
पहिली गोष्ट म्हणजे हा आपला प्रतापगड आहे. ओके, प्रतापगडापासून पायथ्याशी सगळेजण म्हणतात की पायथ्याशी अफजल खानाचा वध झाला, पण एक्झॅक्टली काय वध झाला आहे तो आज आपण सविस्तर जाणून घेऊया.
बरोबर.
शिवाजी महाराज जास्त कुठे गेले नव्हते, प्रतापगडावरून फक्त ते पायथ्याशी आले होते. परंतु अफजल खानाने खूप मोठा प्रवास केलेला. अफजल खान ह्या ठिकाणावरून असा आला होता, इथून पठाणला गेला होता. पठाणवरून कान्होजी जेधेला तिथून वेढा देऊन ते अनाजी रंगनाथला गेले होते. रंगनाथला वेढा देऊन ते इथून असे बघा ॲरो दाखवला, ह्या ॲरोच्या इथून ते भेटीसाठी ह्या पाच पायथ्याशी आले होते. आणि ह्या ठिकाणी फायनली त्यांचा वध झालेला आहे. वध झाला होता, पण तो इथं त्यांनी पूर्णपणे तंबू बांधून राहिले होते. त्यानंतर त्यांनी मीटिंग आपली काय भेट घेण्यासाठी त्यांनी पत्र पाठवले, ते अर्ज पाठवले. त्यानंतर शिवाजी महाराज आल्यानंतर त्यांचा वध झाला. असा पूर्ण इतिहास आहे.
तर बघू शकता की जो प्रतापगड आपल्याला पुस्तकामध्ये, इतिहासाच्या पुस्तकामध्ये एका छोट्याशा स्वरूपामध्ये त्याचं चित्र दाखवलं जातं, त्याचा इतिहास किती मोठा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध कसा केला हे पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे
कोयना नदी ही वाहते येते
आणि अजून पद्धतीने बघू शकता जी कोयना नदी आहे ती कशा पद्धतीने येते बघा. आणि बघू शकता ही जी फौज आहे ती फौज देखील कोयना नदी पार करून आली होती. आणि त्यानंतर पळून जाणारी आदिलशाही सेनेचा मार्ग रोखण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. कारण जेव्हा हां आणि तेच आहे ते महाबळेश्वरचे पठार.
महाबळेश्वरला, महाबळेश्वरला
तर हा आहे प्रतापगडचा
आपण महाबळेश्वरला पण जातोय.
नकाशा. आणि इथून आता आम्ही पुढे महाबळेश्वरला जाणार आहोत. तर आत्तापुरता हा जो व्हिडिओ होता तो पूर्णतः प्रतापगड नकाशावरती होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.